नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत रात्रीच्या जेवणानंतरची भांडी तशीच खरकटी ठेवणे आपल्याला महागात पडू शकते. रात्रभर खरकटी भांडी तशीच ठेवणे घरात अनेक समस्यांना आमंत्रण दिल्यासारखे आहे. खरकटी भांडी रात्रभर का ठेवू नयेत याबद्दल धर्मशास्त्रात काय सांगितलं गेलं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपल्याकडे बहुतेकदा रात्रीचं जेवण झाल्यानंतर अनेक घरामध्ये लगेचच सगळी भांडी घासून स्वच्छ करून ठेवण्याची पद्धत आहे. पण हल्ली बहुतेक महिला रात्री उशिरापर्यंत बाहेर असतात, कामाच्या निमित्ताने बाहेर असतात किंवा कामाच्या घाईत रात्रीची सगळी भांडी घासून ठेवणं जमत नाही. पण शक्यतो घरातल्या स्त्रियांनी रात्रीची खरकटी भांडी तशीच ठेवू नयेत. यामागे काही शास्त्रीय आणि धार्मिक कारणं आहेत. ते कारणं कोणते आहेत आपण जाणून घेऊया. हिंदू शास्त्रानुसार सकाळी लवकर उठणं, देवपूजा करणं, तुळशीला जल अर्पण करणं, ताटात अन्न न टाकणं, अन्न वाया न घालवणं, सूर्यास्तानंतर सूर्यास्ताच्या नंतर कचरा न काढणं आणि सूर्यास्ताच्या वेळी देवासमोर दिवा लावणं अशा अनेक गोष्टी आवर्जून वास्तुशास्त्रात सांगितल्या गेल्या आहेत. या नियमामुळे आपल्या जीवनाला शिस्त लागते आणि दैनंदिन कार्यसुद्धा सुरळीत राहते. रात्रीच्या वेळेस खरकटी भांडी ठेवली जाऊ नयेत असंही आपल्या शास्त्रात सांगितले गेलं आहे. यामागे काही कारण आहे, ती आता आपण जाणून घेणार आहोत. खरकटी भांडी रात्रभर का ठेवू नयेत याबद्दल धर्मशास्त्र काय सांगतं बघा. खरं तर जेवण झाल्यानंतर लगेचच भांडी घासून स्वच्छ करून ठेवली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. पण लगेचच तुम्हाला जर हे काम करणं शक्य नसेल तरीही शक्यतो रात्री उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवू नका. अशा खरकट्या भांड्यामुळे ग्रह नाराज होतात आणि तुम्हाला अनेक संकटाचा सामना करावा लागू शकतो. काही स्त्रियांना अशी सवय असते, दिवसभराची भांडी गोळा करून ठेवतात आणि एकाच वेळी घासून टाकतात. वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा योग्य नाही. खरकटी भांडी एकत्रित अशा प्रकारे साठवून ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जर घरात शुद्धता, स्वच्छता, पावित्र्य ठेवलं गेलं नाही तर त्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं. रात्रीच्या जेवणानंतर खरकटी भांडी तशीच ठेवल्यामुळे लक्ष्मी देवी नाराज होते आणि त्याचबरोबर माता अन्नपूर्णा सुद्धा नाराज होते. तर मंडळी, आपलं स्वयंपाकघर आपल्यासाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण घर जर शरीर मानलं तर स्वयंपाकघर घराचा आत्मा मानला जातो आणि आपण स्वयंपाकघरात काही चुका करत असाल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा नाराज होतात. स्वयंपाकघरामध्ये माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णाचे स्थान असते. ज्योतिषशास्त्रानुसार भांड्याचा अधिपती ग्रह मंगळ समजला जातो.
जर खरकटी भांडी रात्री तशीच ठेवली गेली तर मंगळ ग्रह नाराज होतो आणि यामुळे घरातील सुखशांती कमी होते, दुःख वाढतं, घरात वादविवाद, मतभेद, कटकटी होऊ लागतात. तसेच रात्रभर खरकटी भांडी तशीच ठेवल्याने चंद्र आणि शनिग्रह सुद्धा नाराज होतात. यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तर मंडळी, रात्रीचं जेवण झाल्यानंतर खरकटी भांडी जर तशीच ठेवली गेली तर त्यात उरलेल्या अन्नामध्ये बॅक्टेरिया म्हणजेच जंतू निर्माण होतात. रात्रभरात या बॅक्टेरियाची संख्या अनेक पटीने वाढू लागते. रात्रभर ही भांडी तशीच खरकटी ठेवून सकाळी ती घासली तर त्यात अनेक जंतू तसेच राहू शकतात, जे अन्नावाटे आपल्या शरीरात जातात. अर्थातच यामुळे आपल्या आरोग्यावर याचा परिणाम होतो. ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी न धुता तशीच ठेवली जातात त्या घरामध्ये आजारपण वाढू लागते. त्या घरामधील लोक सतत बिमार राहू शकतात. आजकाल अनेक कुटुंबामध्ये स्त्री पुरुष दोघेही नोकरी करतात, रात्री उशिरापर्यंत काम करतात. अशा परिस्थितीत भांडी रात्री स्वच्छ करणं ही फक्त स्त्रियांची जबाबदारी आहे असं न समजता तिला कुटुंबातील सदस्यांनी मदत केली, त्यामुळे रात्रीची भांडी त्यावेळेसच स्वच्छ होऊ शकतात. काही स्त्रिया जॉब करतात, काही बिमार असतात, काही स्त्रियांच्या घरी भांडी घासण्यासाठी मावशी येते. मग अशा वेळी रात्रीची भांडी घासू शकत नसाल तर भांडी स्वच्छ धुवून व्यवस्थित एका टोपलीमध्ये ठेवावी आणि ही टोपली आपल्या स्वयंपाकघरात ठेवायची नाही, दुसऱ्या जागी कुठेतरी ही टोपली ठेवून द्यावी. सकाळी ते भांडे तुम्ही घासू शकता. आणि अशी खरकटी भांडी ठेवल्यामुळे माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा शाप देतात. त्यांना अशी कामं अजिबात आवडत नाही. वास्तुशास्त्रानुसार माता लक्ष्मी आपल्या घरात दिवसभरात सात वेळा डोकावून पाहते. संध्याकाळच्या वेळी जर माता लक्ष्मीची खरकट्या भांड्यावर नजर पडली असेल तर आपणास माता लक्ष्मीच्या रागाला सामोरे जावे लागेल. ज्या घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा नाराज आहे त्या घरात पैशाच्या अडचणी जाणवू लागतात. तर मंडळी, आपण सकाळी उठल्यानंतर जर आपली नजर खरकटी भांड्यावर पडत असेल, आपल्यावर व आपल्या घरातील लोकांवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो आणि यामुळेच घरातील लोकांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा बरकत येत नाही, पैसा टिकत नाही आणि कोणत्याही कामात तुमच्या अडथळे येऊ लागतात. पैसा घरामध्ये आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही. अशा घराची कधीही भरभराट होत नाही. तशीच राहिलेले उष्टी खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. यामुळे खरकटी भांडी चुकूनही आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये चुकूनही ठेवू नका. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.